Audio Jungle. Audio Jungle.
अंबरनाथच्या बांगडी गल्लीतील सार्वजनिक स्वच्छतागृहाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते भूमिपूजन. अंबरनाथ पश्चिमेकडील स्टेशन परिसरात अपना मार्केट बांगडी गल्ली असून या ठिकाणी मोठ्या संख्येने व्यापारी वर्गाचे दुकानाचे गाळे आहेत. या दुकानात शहरातील नागरिक सण उत्सवासह इतर वेळी मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी येत असतात. परंतु या ठिकाणी असणारे सार्वजनिक स्वच्छतागृह हे पूर्णपणे नादुरुस्त होऊन धोकादायक अवस्थेत झाले होते. ही बाब अपना मार्केट व्यापारी संघाने अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर अब्दुलभाई यांनी नगरपालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून बांगडी गल्ली परिसरात नव्याने सार्वजनिक स्वच्छतागृह बांधण्याचा प्रस्ताव मंजूर करून घेतला. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या वाढदिवसानिमित्त बांगडी गल्ली येथे नव्याने बांधण्यात येणाऱ्या सार्वजनिक स्वच्छतागृहाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा बुधवारी संपन्न झाला. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्यासह स्थानिक व्यापारी वर्गाच्या हस्ते श्रीफळ फोडून कामाचे भूमिपूजन करण्यात आले. त्यानंतर अपना मार्केट व्यापारी सेवा संघाच्या वतीने माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांचा वाढदिवस बांगडी गल्ली येथे केक कापून साजरा करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी त्यांना अनेक चाहत्यांनी उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, अंबरनाथ व्यापारी संघाचे अध्यक्ष कांजी दल युसुफ शेख, अपना मार्केट व्यापारी सेवा संघाचे अध्यक्ष बेलाराम कुंभार, उद्धवदास मुलचंदानी, दीपू शेठ, जमुना गुप्ता, संतोष गुप्ता, सुरेंद्र सिंग, रुकमुद्दीन शेख, सोपान घनाटे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बांगडी गल्ली येथे असलेले हे शौचालय फार वर्षापासून होते इकडं. इथं येणारे व्यापारी आणि आपल्या काही मार्केटमध्ये लोक येतात, ग्राहक येतात, त्या सर्वांचा वापरामध्ये शौचालय होतं. पुष्कळ वर्ष झाल्याने त्याची दुरवस्था झाली होती. त्याला आज पूर्णपणे 28 लाख रुपयाची निधी मंजूर करून त्याच्या कामाची आज सुरुवात होत आहे आणि आपल्या व्यापारी लोकांच्या मागणीवरून हे काम करण्यात आलेलं आहे. त्या टेंडरही झालेलं आहे आणि आजपासून याची कामाची सुरुवात होते.
ये शौचालय प्लस मुतारी मार्केट बांगड़ी गली और स्टेशन रोड वाले जितने भी व्यापारी है और आने जाने वाले हमारे ग्राहक है, उनकी सोई सुविधा के लिए भाई की तरफ से, अब्दुल भाई की तरफ से ये व्यवस्था करा के दी जा रही है. उसके लिए भाई को धन्यवाद व्यापारी मंडल की तरफ से.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हमारे प्रिय नेता है और रहेंगे, हमेशा रहेंगे, हमारे प्रिय नेता रहेंगे सबसे. और सबसे वो हमसे जुड़े हुए नेता है. हमें उनको नेता बोलने का नहीं, हमारे वो मित्र भी है, बेटे जैसे भी है, भाई जैसे भी है. इनके जो भी हमारे मार्केट की जो भी तकलीफ होती है, पहले हम इस भाई को देखते हैं, इनकी तरफ देखते हैं, बस हम वो हमारी पूरी करते थे बस.
अल्लाह और भी पूरी कर देगा, भगवान करते रहेंगे. बस बहुत खुशी मिलती है उनसे मिलकर. आज उनका जन्मदिन भी है, मार्केट की तरफ से उनको करोड़ करोड़ जन्मदिन की मुबारक.